अरे ते जाऊ दे मूर्ती, हे सांग.
तुला 600च्या वर काय लावायचं लाव.
अरे हे 13च.
हा, मग हेच बोललो तुला डायरेक्ट.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आत्ता मी आहे नाशिक RTO tomato मार्केटला आणि आज काय रेट आहे मित्रांनो जाणून घेऊ. आज 17 ऑगस्ट 2024 आहे, आज शनिवार आहे. तर संध्याकाळचे 4:30 वाजले आणि जाऊन बघू आजचं मार्केट काय आहे. सध्या तरी आज गर्दी कमी आहे आणि शनिवारमुळे माहीत नाही. तर मोजून 10-12 गाड्या असतील मित्रांनो. आज 4:30 वाजले संध्याकाळचे. तर बघू काय रेट वगैरे काय चालू आहे. सध्या तर घेणाऱ्यांची गर्दी जास्त दिसते. काय भाव दिली आप्पा तांबाटी?
तांबट खाली केली गाड्या.
काय भाव दिली
बंद भावात केली.
तरी?
चालू 600 650 मार्केट आज.
नाशिकला का?
नाशिकला.
ही गोल्टी बाकी राहिली का?
गोल्टी बाकी.
ती काय मागताय?
250 पर्यंत मागत.
250.
हा.
किती कॅरेट होती चांगली?
चांगली 50 कॅरेट होती.
नवीन माल आहे का जुना आहे?
जुनाच आहे, मध्यभागी आला.
कुठली तांबाटी?
तांबटे देशवंडी, सिन्नर.
सिन्नर.
हां.
किती प्लॉट आहे सिन्नरला तरी एकरामध्ये जर विचार केला तर?
तरी
60-70% आहे का?
50% तांबटे आहे.
50% सिन्नरमध्ये ना?
सिन्नरमध्ये.
कोणती व्हरायटी कोणती जास्त?
आर्यमान 2048.
आर्यमान आणि 2048.
2048.
ओके. तांबाटी दिली
नाही ना अजून.
काय भाव मागताय तुम्ही? तर डायरेक्ट पॅक बिक करून ठेवलेली.
600 रुपये, 600 रुपये मागितले.
600. कोणती तांबाटी?
अरे मग.
अरे वा, कुठली गाडी?
वडगाव बघ.
वडगाव. किती कॅरेट येतं गाडीमध्ये?
62.
62. सगळा नवीन माल दिसतोय.
चालू झाले आज.
आजच आत्ता चालू झाले.
दुसरं.
एक्सपोर्टला नाही भरते का मग?
नाही.
एक्सपोर्ट नाही निघत का?
एक्सपोर्टला लय वाईट राहत.
हा ना. तुमचा किंग फार्मर. काय भाव दिला मित्र?
नाही दिला अजून, 5 5.5 पर्यंत मागताय.
550.
हा.
कुठली गाडी?
जळके दिंडोरी.
जवळके दिंडोरी.
का हो, तुम्ही पिंपळगावला राहता ना?
पूर्ण लाल माल आहे का? हो मग.
तुमचे व्हिडिओ पाहतो बरं का, लाईक करतो तुमच्या व्हिडिओला.
धन्यवाद, आभारी आहे तुमचे. सगळा लाल आहे का माल?
हो, सर्व लाल आहे.
हा असं.
जास्त पिकून दिला, काय प्रॉब्लेम झाला नाही?
नाही, प्रॉब्लेम वगैरे काय नाही, आता ऊनच त्या मापाचं आहे, त्याच्यामुळे लाल माल लवकर होतो.
लवकर
ते आज चौथा दिवस आहे त्याला खुडायला आणि त्याच्या
चौथा दिवस आहे, असा विषय, एक दिवस.
म्हणजे एक दिवस जास्त लेट झाला आहे असं वाटतं.
पत्ती नाही झाडावर. हा, पत्ती नाही ना झाडा, पत्ती कमी झाली पावसाने.
हा, एक दिवस लेट झाला काही काम काजामुळे.
हा.
हा?
नाही नाही,
नाही, पावसामुळे.
कोणती व्हरायटी कोणती?
खोडायला लेट झाला. वरटी आर्यमान.
संपत आली का आता?
हा, संपत आली.
कधी लावलं होता?
हा, 10 मेचा 10 मेची लागवड.
10 मेचा. पावसातून बरा वाचला.
हा, तेवढं नाही तर जाम झाला असता.
नवीन लावले का नाही प्लॉट परत?
नाही, प्लॉट वगैरे नाही लावले आता.
हाच होता शेवटचा.
हा, शेवट प्लॉट.
आता उन्हाळ्यातच परत.
उन्हाळ्यात डायरेक्ट. आता पुढच्या वर्षी.
किती दिंडोरी तालुक्यात किती तांबटे असेल तरी?
दिंडोरीचा भरपूर आहे.
50-60%.
हा, 60-65%.
50 एक टक्के असेल.
50 एक टक्के.
50%. हा, जळकामध्ये आमच्याला असेल 40-1%. पूर्ण दिंडोरी तालुक्यात 50-55%
पिंपळगाव जवळ असून इकडे एवढ्या लांब कसं काय आले तुम्ही?
नाही, आम्हाला हे जवळ पडतंय.
कसं काय?
हे गरवारेवरती ना.
15 किलोमीटर पडतं आम्हाला.
15 किलोमीटर.
फक्त
हा, पिंपळगाव आम्हाला ती 25-26 किलोमीटर पडतं मार्केट डायरेक्ट.
हा, मार्केट पण.
हा.
गाडी स्वतःचीच आहे का मग?
हा, स्वतःची.
काय भाव मागताय मित्र?
थोड्या वेळ मला फोन चालू आहे.
काय भाव मागताय? 400 रुपये. किती?
400-500 रुपये.
400-500. गोल्टी राहिली का? चांगला माल दिला का? ठेवला?
हा, दिला.
दिला ना. गोल्टी काय भाव मागताय?
ते 250 रुपये.
कुठली गाडी?
खंबाळे.
खंबाळे. संपला प्लॉट आहे अजून?
हाय आहे.
आत्ता चालू झाला का?
अजून चालू होणार आहे, उद्या राहीन या थोडा मध्यम झालाय.
मध्यम.
मिडियम.
मे मधली लागण आहे काही?
हो, मे मध्ये.
चाल. आत्ता कोणता लावलाय?
आता
आर्यमान.
अरे मग
कसं आहे, बरा आहे प्लॉट? करपा वगैरे काही?
काहीच नाही, एकदम व्यवस्थित चांगलं.
एकदम टाकाटाक आहे. किती कॅरेट होते गाडीत?
आज 80 घ्या.
80. चालते.
देऊन नाही पण गुलटी काय
काय भाव मागते आप्पा?
हा?
काय भाव मागितलं?
अजून नाही काही देईल गाडी.
चांगल्या काय भाव पण?
गाडी देईल. गाडी काय 5.5-6 चालू आहे आता.
या किती रे? किती?
काय मित्र, काय भाव दिली?
गोल्डी 200 रुपये मागताय, 200-250 सुपर गोल्डी.
चांगला माल.
चांगला माल आहे 650 पर्यंत.
650 का 700?
600, 650, 700.
तुझा काय भाव दिलाय?
मीडियम माल होता तो दिला 450 रुपये.
450. कुठली तांबाटी?
साकुरे मी.
नवा प्लॉट आहे, जुना आहे?
नाही, आता संपत आलाय जवळपास.
कोणती होती व्हरायटी?
आर्यमान.
अरे म्हणा, आता नवीन काय प्लॉट लागले का नाही?
नवीन आता चालू होती अजून 10 एक दिवसात बऱ्यापैकी.
किती टक्के तांबटी आहे तुमच्या भागामध्ये?
आमच्या भागामध्ये तरी मागच्या वर्षीच्या तुलनेत 70-80%.
40, 50, 60, 70-80%.
हा, म्हणजे 70-80% लागण झाली असं मागच्या वर्षीच्या तुलनेत.
लागा. चालतंय. किती कॅरेट होते आज?
आज
किती कॅरेट होते आज?
आज 35 चांगले होते आणि गोल्टी 5-6 कॅरेट.
झाली का खाली? गाडी स्वतःचीच आहे का?
नाही, गाडी भाडे.
भाडं काय भाडं काय तिकडून?
भाडं तिकडून सेपरेट 1200 1250 रुपये.
नाही नाही, कॅरेट एक कॅरेट 20 रुपये.
कॅरेट 20 रुपये. हा, 20 रुपये प्रति कॅरेट.
चालतंय.
त्या गाडीचे मालक त्या. हा? काय भाव म्हणतात?
थोडं साईज मध्ये आहे.
म्हणा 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 म्हणा.
हा, वो दोष आहे.
हे झाला ना भाऊ.
हो, जाळ्या काढून द्या ना. जाळ्या काढून द्या, मोठे वरचे. अरे 2 मिनिटं मला जायला खाली खाली जरा.
हे किती राजू?
10. काय भाव बोल? 600 रुपये वर झालेले.
ए अरे, खाली लाव ना.
नाही, वर झालेले 600 रुपये.
हे भाऊ, हे झाला की नाही तोंडाचा भाऊ 10चा?
नाही.
ए, का लावू? हे जाऊ दे, चल.
बोल ना.
ये ये ये.
अरे 13चं वकल ते.
हा, मग कर ना काहीतरी. एक सांग काय लावू हे?
मी काय म्हणतो, ऐकून घे. 600 रुपये त्या मालाचे वर झालेले.
अरे ते जाऊ दे मोरते, हे सांग.
तुला 600च्या वर काय लावायचे लाव.
अरे हे 13च 13च.
हा, मग हेच बोललो तुला डायरेक्ट.
नंतर घे पैसे. घे रे, घे.
700 रुपये.
हे राजा भाऊ.
हे 150त किती 1 किलो घेतोय का तू?
ऊपर जो तो क्या नीचे है क्या?
दिले नाही का तांबाटे अजून? तांबाटे दिले नाही?
द्यायची ना.
काय भाव मागता?
6.5 पर्यंत मागत आहे.
6.5. तुमचे काय डिमांड आहे?
7 रुपयापर्यंत.
7 रुपये. लाल माल आहे का?
हो.
कुठली गाडी?
आडगाव.
आडगाव.
हो.
नवीन एक जुना माल आहे?
नाही, आत्ता दुसरा पुढा.
दुसरा.
हो.
कोणती व्हरायटी?
2048.
2048. करपा वगैरे काय प्लॉटवर?
नाही, काहीच नाही.
एकदम शार्प प्लॉट.
एकदम फ्रेश माल आहे.
आता नवीन लावले का नाही?
नवीन नाही, नवीन.
हा एकच आहे का?
हां, एकच प्लॉट आहे.
उन्हाळी लावता का नाही?
नाही.
नाही.
या 31 काय भाव? काय 7.5 रुपये नाही, 700. हां, 600 रुपये होईल का? देऊ मग काय होईल तो?
ते क्वालिटी वगैरे आहे ती?
5, 5.5, 6 रुपये मार्केट आहे.
6 रुपयेपर्यंत.
6 रुपये हायस्ट मार्केट आहे.
एक नंबरच्या मालाला.
रिलायन्स मॉलचा माल चालू आहे 6, 6.5 रुपये.
अच्छा, 6.5पर्यंत एक नंबरच्या ना? तर असं मार्केट आहे मित्रांनो. हे एक व्यापारी होते घेणारे आणि त्यांनी सांगितलं काय भाव चालू आहे. तर असं आहे मार्केट आणि नाशिक येथे मार्केट आहे आज RTO 17 August 2024चं मार्केट आहे. तर लोकलचे घेणारे व्यापारी असं दिसतं इथं आणि त्यामुळे मार्केट नेहमीच इथं आहे असतं, कारण घेणारे व्यापारी जास्त आहे आणि माल कमी असतो इथं, त्यामुळे कायमच इथं रेट चांगला भेटतो मालाला. आणि बाकी बदला वगैरे तर तुम्हाला माहिती आहे 50-100 रुपये चालू आहे. आणि गोल्टी वगैरे जी आहे ती 200च्या आतच आहे. चांगली असेल तर 200, नाही तर 150 रुपयेपर्यंत जातं. बाकी आपण प्लॉट वगैरे विचारले लोकांना, किती एरियात तुमच्या किती टक्के माल वगैरे आहेत, भरपूर शेतकऱ्यांनी सांगितले 60, 70, 80 त्या हिशोबात एरियामध्ये तांबाटी लागवड आहे. आणि व्हरायटी कोणती ती पण आपण विचारले त्यांना. आर्यमानची जास्त व्हरायटी लावली आर्यमानची जास्त व्हरायटी वगैरे लागलेली. तर असे आहे ही नाशिकची परिस्थिती सध्या मित्रांनो. तर कसं वाटलं मार्केट आणि आजचा भाव वगैरे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो तुमची काय डिमांड आहे, तुम्हाला काय वाटतं काय नवीन व्हिडिओमध्ये बनवायला पाहिजे किंवा कुठला पिकाबद्दल बनवायला पाहिजे तुम्हाला, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला फक्त बाजारभावावर व्हिडिओ बनवायचे नाही तर ऑल ओव्हर जो पीक असते त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. सध्या तरी मार्केट आपण तांबाटीचंच दाखवतोय. थोड्या दिवसातच आपण जे पण दुसरे पण पीक आहे त्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा गोष्टी नवीन नवीन बघण्यासाठी. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि परत एकदा कमेंट करा जर केले नसेल तर. आणि भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.